नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय 1 ऑगस्टपासून लागू. 21 जुलै सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, गणेशोत्सव हा राज्य उत्सव म्हणून घोषित करण्यात आला आहे. यंदा उत्सव अधिक मोठ्या प्रमाणावर साजरा होईल आणि यासाठी सर्व उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. यंदाचा गणेशोत्सव निर्बंधमुक्त आणि भयमुक्त राहील. कोणतेही एकतर्फी निर्बंध लादले जाणार नाहीत. मागील वर्षाच्या परवानग्या ग्राह्य धरल्या जातील, असे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण महामंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा 2024चा पारितोषिक वितरण समारंभ गणेश कला क्रीडा मंच येथे पार पडला. त्यावेळी अमितेश कुमार बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गरजू तसेच ज्यांना आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा अशी सरकारची भूमिका असून बच्चू कडू यांनी केलेल्या मागणीनुसार त्यासाठी स्वतंत्र समितीसुद्धा गठीत करण्यात आली आहे. या कर्जमाफी समितीने आपले काम सुरू केले असून बच्चू कडू यांनी आंदोलनाची घाई करू नये असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावती येथे केले आहे. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पालकमंत्री म्हणाले, माजी आमदार बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून 24 ऑगस्टला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली आहे. मात्र बच्चू कडू यांनी सुचविल्याप्रमाणे आम्ही कर्जमाफीकरता समिती गठीत केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील नागरिकांना महसूल विभागाच्या योजनांची माहिती थेट मिळावी आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या उद्देशाने राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मंत्रालयात महसूल विभागासाठी एक अद्ययावत वॉर रूम उभारण्यात येणार असून यासाठी 2.5 कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. या वॉर रूमच्या माध्यमातून शासकीय कामकाज अधिक लोकाभिमुख आणि पारदर्शक करण्याचा सरकारचा मानस आहे. महसूल विभाग, जमाबंदी आयुक्त, भूमी अभिलेख आणि नोंदणी महानिरीक्षक यासारखे विभाग थेट नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. या विभागांमार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध योजना आणि उपक्रमांची माहिती लोकांपर्यंत जलद आणि पारदर्शकपणे पोहोचावी हा या वॉर रूमचा मुख्य उद्देश आहे.